नमस्कार. न शोकोस्मात इति अशोकाः, म्हणजे आपल्या माता भगिनींनी रोगांना घाबरण्याचे काहीच कारण नाही आहे, कारण त्यांच्या सोबतीला त्यांचा मित्र किंवा त्यांची मैत्रीण अशा स्वरूपात अशोक वृक्षाचे वर्णन आयुर्वेदामध्ये आलेले आहे. अशोकाचे दोन प्रकार असतात, एक खरा अशोक आणि दुसरा खोटा अशोक. खरा अशोक, तर या अशोकाचे अनेक प्रकारच्या स्त्रियांच्या आजारावरती खूप उपयोग असतात. रक्तप्रदर म्हणजे अंगावरून हेवी प्रमाणामध्ये मेन्सेस जाणे किंवा रक्तप्रदर या त्रासामध्ये, किंवा अंगावरून सफेद जाणे किंवा पांढरे जाणे या आजारामध्ये, किंवा गर्भाशय शैथिल्य, गर्भाशय खाली उतरणे या त्रासांमध्ये अशोक वृक्ष हा तिक्त कषाय आणि कटू आणि वीर्याने शीत गुणधर्माचा असल्यामुळे गर्भाशयाचे आकुंचन होण्याची शक्यता असते आणि अंगावरून जाणारे रक्त किंवा अंगावरून जाणारे पांढरा स्राव थांबवण्याची ताकद फक्त अशोकाच्या वृक्षामध्ये आहे. तर अशा वेळेस अशोकाच्या सालीचा काढा सकाळी आणि संध्याकाळी घेतल्यामुळे स्त्रियांच्या सर्व प्रकारच्या आजारांमध्ये, तसेच ब्लिडिंग पाईल्स म्हणजे मूळव्याधीमधून रक्त जाणे या तक्रारीमध्ये किंवा रक्ती आव पडत असल्यास देखील अशोकाच्या सालीच्या काढ्याचा खूप छान प्रकारे उपयोग होत असतो.